माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब व खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाने आज मी प्रभाग क्रमांक 30 अ मधून रवीना माळी मी बिनविरोध निवडून आले आहे. तसेच माझ्यासोबत प्रभाग क्रमांक 30 ब विजयश्री दर्शन म्हात्रे व प्रभाग क्रमांक 30 क मधून संगीता अनिल म्हात्रे आणि प्रभाग क्रमांक 30 ड मधून अर्जुन बाबू पाटील हे उमेदवार आज कल्याण डोंबिवली महानगरपालिका 2025-26 निवडणूक लढवत आहेत आणि आज त्यांची प्रचार रॅली होती. आज या प्रचार रॅलीला खूप नागरिकांनी प्रतिसाद दिला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिले आहेत. आणि मी नागरिकांना एकच आवाहन करते की येत्या 15 जानेवारीला सर्व नागरिकांनी खाली उतरून आज या तीन उमेदवारांना निवडून द्यायचं आहे, हेच मी जनतेला आवाहन करते.